Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार. 4 ऑगस्ट आषाढ अमावस्या, Gatari amavasya, दीप अमावस्या या दिवशी आपल्याला घरामध्ये एक छोटासा उपाय करायचा आहे. महाबलीचा, महारुद्राचा, महावीराचा, मारुती रायांचा, बजरंग बलीचा हा उपाय आहे. हा उपाय आपण या दिवशी घरामध्ये करतोय. तर बघा, घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल, नकारात्मकता असेल, केलेले तंत्र असेल, कुणी काही घरामध्ये पाठवलेलं असेल, करणी, बाणामती, भूत, प्रेत, पिशाच या गोष्टी घरामध्ये असतील आणि याच्या त्रासात तुम्ही अडकलेला असाल तर दीप अमावस्येला एक घरामध्ये करण्याचा टोटका म्हणा, तंत्र म्हणा किंवा एक साधना म्हणा किंवा एक उपाय म्हणा, मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकाने हा उपाय जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे. बघा, अमावस्याच्याच रात्री तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र 3 वेळा बोलायचा आहे. हा मंत्र तुम्ही बोलताय तर बघा, अमावस्याच्याच रात्री तुमच्या घरातली कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल ती नकारात्मक ऊर्जा अक्षरशः घरातून पळून जाईल. फक्त प्रामाणिकपणे मनामध्ये किंतु परंतु न आणता हा उपाय केला पाहिजे. कोणतेही वार असेल, कोणतीही तिथी असेल, कोणताही सण असेल, खूप महत्वाचा असतो. त्या त्या वेळेमध्ये जर आपण ते ते उपाय करतोय तर निश्चितच त्याचे लाभ आपल्या जीवनामध्ये भेटत असतात. तर आता कोणता उपाय करायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जाईल, तर मी तुम्हाला सांगतो, या दिवशी आपल्याला एक काम करायचंय. तिन्हीसांच्या वेळेस, आता रात्री 7 वाजल्यापासून रात्री झोपण्यापर्यंत 11 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं की देवापाशी एक अगरबत्ती लावायची. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. हनुमान चालिसाचं 3 वेळा घरामध्ये पठण करायचे देवापाशी बसून. आता हनुमान चालिसाचं 3 वेळा तुम्ही पठण केल्यानंतर तुम्हाला ओम हन हनुमंते नमः 108 वेळा तुम्हाला जाप करायचा आहे. 108 वेळा या मंत्राचा जाप झाल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम याही मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर एक मारुती रायांना एक कळकळीची विनंती करायची. हे मारुती राया, हे महाबली, हे महारुद्रा, हे महावीरा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा सेवक आहे. हे प्रभू, मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलोय. भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा, भगवंता धावा, भगवंता धावा. हे मारुती राया, माझ्या जीवनामध्ये खूप असे कष्ट माझे चालू आहेत. मला समजत नाहीये माझ्या घरामध्ये कुणी काही पाठवलेलं आहे का, कुणी तंत्र साधना केलेली आहे किंवा वाईट शक्ती माझ्या घरामध्ये आलेल्या आहेत किंवा घरातल्या व्यक्तींना त्या शक्तींचे प्रभाव जाणवत आहेत किंवा एखादी शक्ती आमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला परेशानी करते तर हे भगवंता, तू आमच्यावर कृपा कर, तू आमच्यावर कृपा कर. आमच्या घरामध्ये सुख नाहीये, आमच्या घरामध्ये समाधान नाहीये, आमच्या घरामध्ये सतत कलह, भांडण, तंटा या गोष्टी असतात. भगवंता, धन धान्य आमच्या घरामध्ये कमी पडतंय, तर भगवंता तू आमच्यावर कृपा कर, तू माझ्या मुलाबाळांवर कृपा कर, घरातल्या प्रत्येक व्यक्तींवर कृपा कर आणि तू सदैव आमच्या पाठीशी उभा राहा. एवढी कळकळीची विनंती मारुती रायांना करा. आणि याच्याबरोबर दर शनिवारी एक वाटीभर तेल फक्त मारुतीच्या मंदिरामध्ये तुम्ही समयमध्ये ओतून येत जावा.